हे बघ, भारताने इतिहासात एक जबरदस्त महापराक्रम केलेला आहे. सर्वांना अभिमान वाटेल अशी गोष्ट आहे. आणि किती वर्षांनी केला आहे तो महापराक्रम? एक दोन नाही, एक्केचाळीस वर्षानंतर. एक्केचाळीस वर्षानंतर काय आहे तो महापराक्रम ऐका. पहिल्यांदा कोणता भारतीय अंतराळवीर आंतरराष्ट्रीय अवकाश station, international space station, international space station मी सांगितलं पृथ्वीभोवती प्रयोगशाळा असते, ती फिरत असते, अंतरिक्ष प्रयोगशाळा इंटरनॅशनल स्पेस स्टेशन. तर पहिला भारतीय आता तिथे जाणार आहे, पोचलेला आहे. शुभांशु शुक्ला हे उत्तर प्रदेशचे आहेत. ते इंडियन एअरफोर्समध्ये पायलट होते, फायटर जेटचे ते पायलट होते. त्यांनी रशियाला दोन वर्ष खूप कडक ट्रेनिंग घेतलं, दुसऱ्या ठिकाणी ट्रेनिंग घेतलं आणि शेवटी ते तयार झाले, इंटरनॅशनल स्पेस स्टेशनला जायला तयार झाले. चौदा दिवस ते तिथं राहणार आहे. झिरो ग्रॅव्हिटी असते तिथं, वेगवेगळे प्रयोग ते करणार आहेत. आणि राकेश शर्मानंतर तब्बल एक्केचाळीस वर्षांनी, राकेश शर्मा पहिल्यांदा गेले होते स्पेसमध्ये, तर तब्बल एक्केचाळीस वर्षानंतर कोणत्या भारतीय अंतराळवीराने अवकाशात पाऊल ठेवला आहे. आणि पहिले भारतीय इथे शुभांशु शुक्ला पहिले भारतीय जे इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये जाणार आहेत आणि चौदा दिवस राहून वेगवेगळे प्रयोग करणार आहेत. तर नक्कीच ही भारतासाठी अभिमानाची गोष्ट आहे. जे अवकाश विज्ञान होतं त्याच्यासाठी हे फार महत्त्वाचा टप्पा आहे. आता आपण आपले अंतराळवीर पाठवू शकतो अवकाशात वेगवेगळे प्रयोग करायला. तर भारतीयांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. जास्तीत जास्त चा ही चांगली माहिती शेअर करा आणि सांगा तर भारताने विज्ञानामध्ये, सायन्समध्ये किती मोठी झेप घेतलेली आहे. करा शेअर. धन्यवाद.